नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांना एक जाहीर विनंती करण्यात येते की दिव्यांग बांधवासाठी शासनाकडे असलेल्या दिव्यांगाचा पाच टक्के निधी जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून दिव्यांगास मंजूर झालेला आहे. ज्या दिव्यांग बांधवांनी दिव्यांग मित्र ॲपमध्ये नाव नोंदणी केलेली आहे, अशाच दिव्यांगांना तो टक्केवारीप्रमाणे दिव्यांगांचा पाच टक्के निधी मंजूर करून ती सर्व याद्या प्रत्येक पंचायत समितीच्या स्तरावर जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांनी पाठवलेले आहे. पण आज यादी पाठवल्यानंतर दिव्यांग बांधवांची फसवणूक होऊ नये म्हणून समाज कल्याण अधिकारी यांनी सर्व दिव्यांग संघटनेला आवाहन केलेलं आहे की दिव्यांगाची फसवणूक होऊ नये म्हणून आपल्या परीने आपल्या दिव्यांगांना माहिती देण्यात यावी. म्हणून मी आज दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचिलकर आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना जाहीरपणे एक सूचना करतोय की आपला दिव्यांगाचा निधी कोणाच्याही शिफारसीने मंजूर करण्यात आलेला नाही. ज्या दिव्यांगाने दिव्यांग मित्र ॲपमध्ये सर्व कागदपत्र देऊन पंचायत समितीमधून ज्या दिव्यांगांचं अप्रूव्हल मंजूर झालं अशा लोकांचीच यादी लागलेली आहे. त्यामध्ये कोणाची शिफारस किंवा तुम्हाला कोणी तुमचे दिव्यांगासाठी जिल्हा परिषदेचा निधी मंजूर करतोय आणि एवढे पैसे अधिकाऱ्याला द्यावं लागते असं काही मागे प्रकार घडलेला होता. पण यापुढे हा प्रकार घडू नये म्हणून दिव्यांगांच्या टक्केवारीप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या तालुका स्तरावर दिव्यांगांनी जिल्ह्याला येऊन त्यांची गैरसोय होऊ नये, दिव्यांगाला येताना जाताना त्रास होऊ नये आणि दिव्यांगांना कोणत्याही दिव्यांगांना पुढाऱ्यांना दिव्यांग पुढारी असणाऱ्याला सुद्धा त्यांचा लाभ प्रत्येक वेळे होऊ नये म्हणून शासनाने दिव्यांगाची कॅटेगरी ठरवलेली आहे. ज्यांची शंभर ते ऐंशी असेल अशा दिव्यांगाला प्रथम प्राधान्याने हा दिव्यांग निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पण त्या कोण्या तालुक्यामध्ये ऐंशीपर्यंत गेलेला आहे, कोण्या तालुक्यात साठपर्यंत गेलेला आहे. पण दिव्यांगांना टक्केवारीच्या शंभरपासून खाली पर यादी स शंभर ते टक्केवारीच्या खाली दिव्यांगांना प्रत्येकालाच लाभ होणार आहे. यावेळेस काही शंभर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के अशा प्रकारे अनेक तालुक्यामध्ये याद्या जाहीर झालेल्या आहेत. कोण्याही दिव्यांगाने कोण्याही दिव दलालाला किंवा एखादा कार्यकर्त्याला पैशाची देवाणघेवाण करू नये. देवाणघेवाण न करता हा निधी सर्वांच्याच खात्यावर पडला जाणार आहे. पण त्यांची जे कागदपत्राची पूर्तता सर्व दिव्यांगांनी करावी आणि सर्वच दिव्यांग सं बांधवांनी जागरूक राहून आपल्या हक्कासाठी संघटित व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील यांच्या वतीने आपणास जाहीर विनंती करण्यात येत आहे. आपण प्रत्येक पंचायत समितीमध्ये जाऊन गट विकास अधिकारी यांच्याकडे असलेल्या याद्या पाहाव्यात आणि ज्यांचं नाव असेल त्याने कागदपत्र द्यावे, ज्याचे नाव नसेल त्यांना दुसऱ्या वर्षी हा दिव्यांगाचा निधी दिला जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.